आता निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप हे आलेच, पण सध्या पंकजा मुंडेंचा एक व्हिडिओ एडिट करून हा व्हायरल केला जातोय. यामध्ये घटना बदल या शब्दावरून पंकजांना घेरण्यास सुरुवात झाली. तसं तर घटना बदलण्यावरून याआधी भाजप आणि संघाच्या एकदा विधानं केली आहेत, त्यामध्ये पंकजा मुंडेंच्या व्हायरल व्हिडिओची भर पडली आहे. नेमका हा व्हायरल आणि व्हिडिओ आणि खरा व्हिडिओ नेमका काय आहे, खरं काय खोटं काय ते आपण पाहूया.
घटनेसंदर्भात पंकजा मुंडेंचा व्हिडिओ व्हायरल.
राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, काही बिल आणायची, काही नवीन नियम करायचे, तेवढा मोठा माणूस तिथे गेला पाहिजे.
घटना दुरुस्तीऐवजी बदल शब्द वापरल्यानं टीकेचा भडीमार.
आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे.
पण व्हिडिओ एडिट करून खरं लपवून खोट्याचा प्रचार.
राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला जर काही बदल करायचा आहे, काही बिल आणायची, काही नवीन नियम करायचे, तेवढा मोठा माणूस तिथे गेला पाहिजे.
तर महिला बालकल्याण मंत्री पुन्हा वादाच्या भोवऱ्यात अडकल्या. त्याचं कारण आहे घटनेसंदर्भात केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर एडिट करून व्हायरल झालेला व्हिडिओ. आधी तुम्ही व्हायरल झालेला आणि खरा व्हिडिओ पहा.
राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, काही बिल आणायची, काही नवीन नियम करायचे, तेवढा मोठा माणूस तिथे गेला पाहिजे. ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही, लोकसभेची, संसदेची निवडणूक आहे. या देशाची राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला जर काही बदल करायचा आहे, काही बिल आणायची, काही नवीन नियम करायचे, तेवढा मोठा माणूस तिथे गेला पाहिजे. किती अभ्यासू, किती विचारवंत आणि किती समजणारा माणूस तिथे गेला पाहिजे. कधी या गोष्टींचा विचार आपल्या लोकशाहीमध्ये होणार आहे?
आता दोन्ही व्हिडिओ ऐकल्यावर सहज लक्षात येतं की व्हिडिओ एडिट केलाय आणि घटनेत काही बदल शब्दाऐवजी घटनेत बदल हा एकच शब्द करण्यात आला. पंकजा मुंडेंना कदाचित दुरुस्ती हा शब्द वापरायचा असेल, पण दुरुस्तीऐवजी बदल शब्द वापरल्यानं विरोधकांना पुन्हा टीकेची संधी मिळाली आहे.
Beed जिल्ह्याच्या पालकमंत्री परवा दिवशी अंबाजोगाईच्या जाहीर सभेत सुद्धा बोलल्या की खासदार यासाठी निवडून द्यायचा आहे भाजपचा की आम्हाला परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलायची आहे. अरे घटना बदलणं चिक्की खाण्या एवढं सोपं नाही आहे. ही देशाची घटना, ही परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आहे, ज्या घटनेमुळे या देशातला 128 कोटी जनता ताट मानाने या देशात जगू शकते.
पायावर धोंडा पाडणारं वक्तव्य असं म्हणून, पायावर धोंडा पाडणारं वक्तव्य असं म्हणून.
मला पूर्ण पूर्ण सन्मान आहेच आहे आणि मुळामध्ये आम्ही त्या विचारात वाढलेलो आहोत. मुंडे साहेबांनी आम्हाला जे काही लहानपणापासून शिकवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये तो प्रचंड मोठा आदर होता. नामांतराच्या चळवळीत मुंडे साहेब स्वतः सहभागी झाले होते. आणि आजची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मी असं म्हणाले की अमेंडमेंट करावं लागतं. जेव्हा एखादा खासदार जातो तेव्हा हे फार मोठं पद आहे, हे काही गंमत नाही आहे. त्याच्यामध्ये आपण मोठे कायदे हे कायदे मंडळ आहे, जसं आज मी कायदे बनवते विधानसभेमध्ये, तर त्याच्यामध्ये त्याला शोभणारा व्यक्ती पाठवला पाहिजे असं मी म्हणाले. मी संविधान बदलण्याचा विषयच येत नाही.
आणि आता सवालही तितकेच उपस्थित होत आहेत. पंकजा मुंडे शब्दावरून झालेली चूक मान्य करणार का? घटनेवरून विरोधक मुद्दाम घेरण्याचा प्रयत्न करतायत का? निवडणुकीत भांडवल करता येईल असं विरोधकांना वाटतंय का? आता इतिहास जर पाहिला तर घटनेबद्दल भाजप आणि संघाकडून वक्तव्यही तशीच आली आहे. घटना बदल हा संघाचा छुपा अजेंडा आहे अशी टीका याआधीही वारंवार होत आली आहे. 2017 मध्ये हैदराबादच्या एका कार्यक्रमात मोहन भागवत काय म्हणाले होते तेही पाहूया. राज्यघटनेतला बहुतांश भाग परदेशी विचारधारेवर आधारित आहे आणि आता गरज आहे की स्वातंत्र्य मिळाल्याच्या 70 वर्षांनंतर याकडे लक्ष देण्यात यावं. अशा वक्तव्यावरूनच गेल्या वर्षी विरोधकांनी दिल्लीपासून मुंबईपर्यंत संविधान बचाव रॅली काढली होती. सर्वच विरोधी पक्षाचे दिग्गज नेते या रॅलीत सहभागी झाले होते. त्यातच राज्यघटनेत आतापर्यंत किती वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे त्यावरही एक नजर टाकूया.
देश में कॉन्स्टिट्यूशन पर जबरदस्त आक्रमण हो रहा है। आपने कर्नाटक में देखा, एमएलए एक तरफ खड़े हैं और गवर्नर दूसरी तरफ खड़े हैं, और आप जानते हो कोशिश क्या है।
26 जानेवारी 1950 पासून देशात राज्यघटना लागू झाली. राज्यघटनेत आतापर्यंत 124 दुरुस्त्या करण्यात आल्या. 124वी घटना दुरुस्ती गरीब सवर्णांना 10% आरक्षणासाठी केली. काळानुसार आणि समाजाच्या गरजेनुसार सरकारकडून दुरुस्ती करण्यात येते, पण संपूर्ण बदल शब्द वापरला तर मात्र वेगळाच अर्थ होतो. पंकजा मुंडेंच्या भाषणात घटना बदलाचा आशय दिसत नाही, पण निवडणूक असल्यानं विरोधक भाजपाला घेरण्याची संधी समजत आहेत. Mahendra Mudodkar, TV9 Marathi, Beed.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.